नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठीगरीटेक या युट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील कापसाचे भाव तत्पर तुम्ही व्हिडिओ पहिल्या अंदाज बघत असाल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब कराची बेलायकॉन दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाहीव बाजार भाव बघायला मिळतील चला तर मंगळूया आपल्या व्हिडिओ कडे शक्य मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये सात हजार आठशे तीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलू मध्ये मिळाला आहे आपल्याकडे दुसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार आठशे पंचेचाळीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलू मध्ये मिळाला आहे आपल्याकडे सेलूची तिसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार आठशे पन्नास रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलू मध्ये मिळाला आहे शेत आज सेलू येथे जास्तीत जास्त दर आहे सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये कमीत केंद्र आहे सात हजार सातशे पन्नास रुपये सरासरी दर आहे सात हजार आठशे पस्तीस रुपये रेंटच कापसाला पाच हजार ते सात हजार रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे क्षतेंद्रांनो शनिवारच्या तुलनेत आज सत्तर ते ऐंशी रुपयांची कापूस भावामध्ये वाढ झालेली आहे क्षतंद्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नाही नसाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा शेअर धन्यवाद